रूल दिले होते, त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. तेही चौदा टक्के रद्द करा, त्याच्यावरती पण कारवाई करा, मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा. दिले चौदा टक्के, त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीसशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा, तेही सोळा टक्के वरचं रद्द करा. करा ना, ते का जमत नाही? म्हणजे ते खरं धरता का तुम्ही? म्हणजे द्वेष, जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे? तुम्हीच वाढायला लागले ना, आणि परत आमच्या मराठीवर ठपका ठेवणार तुम्ही. म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला. तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं, तुम्हीच रद्द केलं. आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली, म्हणजे हेही जाणार. मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार, म्हणजे खोड्या तुम्हीच करणार. आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख, प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार, म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले. आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं, मग आम्ही जातीवादी. आणि मग तुम्ही कसे वागा, तुम्ही कसे वागा, म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा, मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला, आम्ही विचारलं का आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा. तसं झालं हे, म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काहीतरी आहे ना कायदा, तसं झालं खेळ हे आता. तुम्ही सांगताल तेच, नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी, आम्हालाच मतदान करा नाही तर मग जातीवादी.
ते असं म्हणतात की मंडल कमिशनला विरोध करणं सोपं नाही आहे. ते तुम्हाला झेपणार नाही, पेलणार नाही, कारण तो देशव्यापी विषय आहे.
मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का? हे बी पेलणार नाही तुम्हाला. आणि तसले फुसके दाबा नका सांगू मला तरी. ते इथून मागं कसं झालं काय झालं ते मला माहीत नाही. मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही. वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल, पण मी भेणार फिरणार नाही. आणि पेलायचं आणि फालायचं ते शिकायचं नाही मला. हा, मी सामान्य माझ्या करोडो मराठ्यांकडून आणि माझा समाज पाठ पुरवायला खंबीर आहे या सरकारची, आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे. मी समाजाची पाठराखण करतो, गोरगरीब समाजाचे मराठ्याचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय. माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी, प्रचंड पोटदुखी, काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे, की हा मराठा एक येत नव्हता, एक आला, मतात रूपांतर झालं, हे यांना मला हटवायचंय. त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही. कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले मग तुम्हाला सोपं आहे का? म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला?
आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी विरोध होता, मात्र आता थेट नोंदीच रद्द करा हीच प्रमुख मागणी आहे ओबीसी नेत्यांची काय?
तेच कळणार ना. स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं आणि याला काय म्हणायचं? हं, याला काय म्हणता? हे ते यांना दोष नाही हो, मी देणारच नाही, माहीत झालंय मला. आता काल तर तो जाहीर बोलला यावल्याला, ते लोक माहीत आहेत म्हणला, मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ते, मग हे लोक आहेत म्हणला ते, तू कमून प्रश्न विचारतो बार बार, ते मीडियाच्या कोणत्या तरी बांधवलाच म्हणत होता, तू कमी विचारतो मला बार बार, ते म्हणत होता काहीतरी त्याला, तर मी जाणार आहे, मये पोर आहेत ते, मये फंटर आहेत म्हणतो देऊ. फंटर म्हणजे काय असतं कोणाला माहीत आता.